शिळा भात खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहे A dengue, B cancer, C कावीळ, डी ब्लड कॅन्सर. उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. योग्य पर्याय आहे ए डेंग्यू. भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती? पर्याय आहे A Tamil, B Hindi, C Marathi, D Kannada. योग्य पर्याय आहे बी हिंदी. द्राक्ष उत्पादनासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? पर्याय आहे A Nagpur, B Dhule, C Nashik, D Ahmednagar. पर्याय आहे सी नाशिक. हिरवा गुलाब कोणत्या देशात बघायला मिळतो? पर्याय आहे A Bharat, B Pakistan, C चीन, डी इंग्लंड. उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. योग्य पर्याय आहे सी चीन. चंद्रापासून येणारा प्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? पर्याय आहे ए एक सेकंद, बी आठ सेकंद, सी आठ मिनिट, डी आठ मिनिट वीस सेकंद. पर्याय आहे ए एक सेकंद. पृथ्वीवरील कुठल्याही ठिकाणाचे अचूक अक्षांश व रेखांश निश्चित करण्याचे काम कोणता उपग्रह करतो? पर्याय आहे ए पृथ्वी निरीक्षक उपग्रह, बी दळणवळण उपग्रह, सी दिशादर्शक उपग्रह, डी हवामान उपग्रह. योग्य पर्याय आहे सी दिशादर्शक उपग्रह. सूर्यापासून येणारा प्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? पर्याय आहे ए एक सेकंद, बी आठ सेकंद, सी आठ मिनिट, डी आठ मिनिट वीस सेकंद. योग्य पर्याय आहे बी आठ मिनिट वीस सेकंद. भारताने बनवलेली कोरोनावरील कोणती लस अमेरिका आणि युरोपमध्ये दिली जात आहे? पर्याय आहे A Moderna, B Covaxin, C Sputnik, D Covovax. योग्य पर्याय आहे बी कोरोवॅक्स. मानवी शरीरात एकूण किती हाडे असतात? पर्याय आहे ए सव्वीस, बी दोनशे सहा, सी दोनशे सव्वीस, डी दोनशे साठ.
योग्य पर्याय आहे बी दोनशे सहा. अंडी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहे ए मुतखडा, B cancer, C blood pressure, D मूळव्याध. योग्य पर्याय आहे सी ब्लड प्रेशर. शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणी लिहिली? पर्याय आहे ए कवी कलश, बी संभाजीराजे, सी जिजाऊ मासाहेब, डी शहाजी महाराज. योग्य पर्याय आहे बी शहाजी महाराज. कोणत्या पक्षाला तीन पापण्या असतात? पर्याय आहे ए चिमणी, बी कावळा, सी घुबड, डी मोर. योग्य पर्याय आहे सी घुबड. अशी कोणती संपत्ती आहे जी वाटल्याने वाढते? पर्याय आहे ए ज्ञान, बी साखर, सी पुस्तक, डी प्रसाद. योग्य पर्याय आहे ए ज्ञान.
कोणता रक्तगट असलेली व्यक्ती सार्वत्रिक दाता असते? पर्याय आहे ए, दुसरा पर्याय आहे बी, तिसरा पर्याय आहे ए बी, चौथा पर्याय आहे ओ. योग्य पर्याय आहे चौथा ओ. एस आय पद्धतीत ऊर्जेचे एकक कोणते? पर्याय आहे ए बल, B kilo, C ohm, D joule. योग्य पर्याय आहे डी जूल.